Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नगरपालिकेसाठी महाविकास आघाडीने आता कंबर कसलेली आज बैठक झालेली आहे आणि काँग्रेसचे प्रभारी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वात ही बैठक झाली आहे. नेमकं काय ठरलंय महाविकास आघाडी?
आम्ही तिन्ही मुख्य घटक पक्ष एकत्र आलेलो आहोत. सोबत समविचारी पक्ष सुद्धा आमच्या सोबत आलेले आहेत. महाविकास आघाडीतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी त्यांना सीट गेलेली आहे. अर्चना भिसे या आमच्या नगर अध्यक्षांच्या उमेदवार आहेत. आम्ही ताकदीने एकत्र लढणार आहोत. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा आहे. लोकशाहीच्या म्हणजे हुकुमशाही आणि ठोकशाहीच्या विरुद्ध हा लोकशाहीचा लढा आहे. त्याच्यामध्ये आम्ही विन होणार आहोत.
महायुतीमधले दोन पक्ष वेगळे झाले, निवडणुकीमध्ये वेगळे दिसणार आहेत. भाजपचा उमेदवार आहे, त्याचबरोबर शिवसेनाचा उमेदवार आहे. बांगरांनी स्वतः आपल्या भावजाईला मैदानात उतरवलंय. कशी लढत असणार आहे?
त्या दोन्ही पक्षांना विचारधारा नाहीये. ते त्यांच्या मूळ विचारधाराची प्रतारणा करतायत, त्याच्यामुळे ते वेगळे लढतात. ते दोन्ही पक्ष विकासाविषयी त्यांनी बोलावं, आमच्या आमने सामने बोलावं, आमच्या उमेदवाराच्या आमने सामने त्यांनी बोलावं की आम्ही हा विकास केलेला आहे. आम्ही त्यांना दोन चार प्रश्न विचारतो. Hingoli नगर परिषदेचा काय विकास केला, किती रुपये त्याला मान्यता होती, प्रशासकीय मान्यता किती होती, टेक्निकल सँक्शन किती होतं, खर्च किती केला आणि आता त्याचा आउटपुट काय, नंबर 1. नंबर 2, हिंगोलीच्याच प्रिमायसेसमध्ये सुशिक्षित बेरोजगार मुलांची संख्या किती आहे आणि प्रिमायसेसमध्ये किती लोकांच्या हाताला नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी काम दिलं. नंबर 3, यांना लोकशाही वाचवायचीच नाही. हे सुप्रीम कोर्टानं दणका दिल्यामुळे इलेक्शन घेत आहेत, नाही तर इलेक्शन घ्यायचंच नव्हतं. त्यांना हुकुमशाही राबवायची होती आणि लोकशाही संपुष्टात आणायची होती. हा त्यांचा अजेंडा आहे, ते अजेंडा आम्ही आणून पाडतो. तिसरं असं, इथे फक्त एका आडनावापुरतं मर्यादित राजकारण घुमते, ते आडनाव आम्हाला बाजूला करायचं आहे आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत लोकशाही न्यायची आहे. आणि नगराध्यक्ष कसा असावा तर प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याची सेवा करणारा असावा, तसा आम्ही नगराध्यक्ष दिलेला आहे.
आपल्यासोबत भिसे अण्णा आहेत. खरं तर आता खरी लढाई म्हणता येईल, कारण की तुम्ही सातत्यानं बांगर यांचे राजकीय वैरी समजले जातात. वैयक्तिक जीवनात देखील तुमचा त्यांना कडाडून विरोध असता. आता मैदानात उतरले आहात, भगिनींना तुम्ही मैदानात उतरले, कशी लढाई असणार आहे?
लढाई तर चुरशीची राहणार आहे, कारण हिंगोलीमध्ये बीडसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ज्याप्रमाणे बीडमध्ये यांची दादागिरी आहे, यांचा आतंक आहे, तर तीच हिंगोलीला बीडच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न चालू आहे यांचा. तर ही दादागिरी आपल्याला या ठिकाणी मिटवायची आहे, दादागिरी आपल्याला संपवायची आहे. तर हिंगोलीकरांना माझ्या आपल्या माध्यमातून आव्हान आहे की ही दादागिरी संपवायची असेल तर तुम्ही महाविकास आघाडीला बळ द्या आणि या संतोष बांगरची किंवा याची जी दादागिरी आहे ही आपल्याला या ठिकाणी संपुष्टात आणायची आहे.
कुठले मुद्दे घेऊन मैदानात उतरणार?
तर हिंगोलीमध्ये भरपूर विकासाचे मुद्दे आहेत. हिंगोलीमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे. त्यानंतर Hingoli ही मुख्यालयाच्या ठिकाणची नगरपालिका आहे. या ठिकाणी मागच्या वेळेस भाजप असो किंवा यावेळेस जशी आता ही shivsena असो, यांनी कुठलाही विकास केलेला नाही आणि आपल्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून Hingoli शहराचा विकास करायचा आहे. तर त्याच्यामध्ये मोठं विजन आहे. मोकाट जनावरांचा प्रश्न आहे, मोकाट कुत्र्याचा प्रश्न आहे, मोकाट डुकरांचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न घेऊन आपल्याला पुढे यावं लागणार आहे आणि हिंगोलीचा विकास करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मैदानात उतरलेलो आहे.
भाजपा आणि shivsena सातत्यानं एकमेकांवर टीका करत आहे. विकासाचा मुद्दा आता भुटक्या मटक्याकडे गेलाय. तुम्ही काय सांगणार आहे?
नाही, हे खरं तर पाहिलं हे दोन जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, तर हे जे ज्या पद्धतीने यांची जी भाषा आहे ही भाषा खरं तर एका लोकप्रतिनिधीला शोभत नाही. ही कुठलं तरी गावगुंडा, एक तर गुंडा आहेच म्हणा, तर गावगुंडासारखं हे दोघं लोक भांडत आहेत. तर खरं पाहिलं तर या पातळी यांची नाही. एक सातवी नापास आहे, कुठं अंगठा टेकू सांगा. त्यांना आतापर्यंत कुठल्या विधानसभेमध्ये आमदार असून Santosh Bangar हा कळमनुरीचा आमदार आहे, त्यांनी कळमनुरीच्या नगरपालिकेचा काय विकास केला? तिथल्या रोडची परिस्थिती, तिथल्या नगरपालिकेची परिस्थिती, ड्रेनेजची परिस्थिती, लाईटची परिस्थिती काय बघा तुम्ही. ते हिंगोलीमध्ये आपल्या भावजेला मैदान उतरू राहिले, आपल्या भावाला नगराध्यक्ष करायचं आहे, तर त्यांनी कळमनुरीचा काय विकास केला, कळमनुरीच्या नगरपालिकेचा काय विकास केला? आणि चालले हिंगोलीला, म्हणजे आमदारही स्वतः व्हायचंय, हिंगोलीचं नगराध्यक्षही स्वतःच्या भावालाच करायचं, नगरसेवकही आपल्या भावालाच करायचं, बाकीच्या लोकांनी काय करायचं?
बांगरांनी दंड ठोपटले.
अहो त्याचे दंड ते मागच आम्ही मिशा कापल्या, मिशा कापतो म्हणून आणखी मिशा कापल्या नाही. किती वेळ दंड ठोपटणार आहे? आम्ही त्याचे दंड ठोपटले, आम्ही दोन्ही मांड्या ठोपटतो. चल ये मैदानात.
आता मैदानात उतरायची तयारी झाली.
100%.
आपल्यासोबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत. कशी तयारी आहे महाविकास आघाडी म्हणून?
महाविकास आघाडीचा आम्ही एक महिन्यापासून आम्ही प्रयत्नात होतो की महाविकास आघाडीची आघाडी व्हावी, ती आज आघाडी झालेली आहे. आपण बघता समोरचे जे तिन्ही पक्ष आहेत ते महाराष्ट्र शासनामध्ये केंद्रामध्ये एका जागी आहेत, परंतु इथं वेगवेगळे लढताना दिसतात. ह्याचं कारण मला तरी एक वाटतंय की हे एका माळेचे मणी आहेत. शासनामध्ये यांचं काम सगळ्यांचं सारखं आहे, परंतु Hingoli जिल्ह्याची आणि हिंगोलीची प्रॉपरची जी जनता आहे ते सेक्युलर जनता जास्त आहे, ते BJPकडे जाणार नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून त्यांनी सेक्युलर जे काँग्रेसचे असोत की राष्ट्रवादीचे आमचे कार्यकर्ते असोत त्यांना आमिष दाखवून त्यांना फोडून घेतलं आणि ते जे हे काम करत आहेत ते यासाठी करत आहेत की सेक्युलर मताचं विभाजन व्हावं आणि आम्ही सेक्युलर आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न ते करत आहेत. परंतु मला निश्चितपणे माहीत आहे, मी लोकांशी बोलतो, लोकांनी ही त्यांची चाल ओळखलेली आहे. कोणत्या एखाद्या समाजाला एकीकडे घेऊन जायचं आणि त्याला दुभाजायचं आणि त्याच्यापासून फोडून राजकारण करायचं हे त्यांचं चालणार नाही. जनतेला ह्या सगळ्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत. म्हणून जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदरावजी पवार साहेब गट का राष्ट्रीय काँग्रेस आणि उबाठा काँग्रेस.
वसमत आणि कळमनुरीचं काय ठरलंय?
कळमनुरीचे आमचं चालू आहे, संध्याकाळपर्यंत त्याच्यावर सुद्धा निर्णय होऊन जाईल अशी अपेक्षा आम्ही ठेवलेली आहे.
जिल्ह्यामधल्या 3 नगरपालिकांची निवडणूक लागली आहे, तिन्ही ठिकाणी तुम्ही महाविकास आघाडी म्हणून लढणार आहेत की काय वेगळं?
मी सांगतोय की आपल्याला हिंगोलीची महाविकास आघाडी झाली, वसमतची सुद्धा होण्यातच गणती आहे, फक्त डिक्लेअर करायची राहिलेली आहे. आणि कळमनुरीच्या बाबतीत संध्याकाळपर्यंत ते सुद्धा निर्णय होणार आहे. आम्ही कोणा पक्षाला कोणती जागा भेटली याचं आम्ही महत्त्व ठेवलेलं नाही. आम्ही फक्त कसं यांना लढतीमध्ये कसं यायचं आणि आपण कसं एक मूठ बांधून लढत करायची यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि ते त्याच्यामध्ये आम्ही जवळपास 100% यशस्वी झालेलो आहोत. आणि आम्ही यशस्वी होऊन निश्चितपणे या युतीला ते वेगळे लढत की एका जागी लढत आम्ही त्यांना निश्चितपणे मात त्यांच्यावर करणार आहोत.
आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. दादा, तुम्ही तुमच्या मुलीला मैदानात उतरवणार होते जिल्हा नगराध्यक्षासाठी, आता माघार घेतली आहे, सगळ्या नाराजी मिटल्यात का?
पहिली गोष्ट, नाराजाचा विषयच नाही आणि माघार घेण्याचाही विषय नाही. जेव्हा ग्रुप म्हणून आपण काम करतो, सर्वानुमते उबाठा गटाला जर ती आपल्या उमेदवारी सुटली असेल तर आपल्याला त्यांना महत्व देणं भाग आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टीचा काही विषयच नाही.
लोकसभेपासून ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये सातत्यानं काँग्रेसवरती आरोप केला जातोय की काँग्रेस इथे कुठेतरी बॅकफुटवर आहे, महायुतीतील नेत्यांशी जाऊन मिसळत, असा नेहमी आरोप होतो. यावेळेस काँग्रेसची भूमिका कशी असणार आहे, संशयास्पद नेहमी तुमच्याकडे बघितलं जातं.
हे बघा, बिनबुडाचे आरोप लावणं हे कोणी पण लावू शकते. आमच्या नेत्या प्रज्ञाताई सातव यांनी सुद्धा काम केलेलं आहे. आता सुद्धा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. त्यांनी स्टेट लेवलवर असल्या कारणाने, नॅशनल लेवलवर असल्या कारणाने त्यांना बाकी पण स्टेटकडे पाहणी करावं लागत असती, परंतु त्यांनी बऱ्याच वेळेस या प्रत्येक गोष्टीला मार्गदर्शन केलेलं आहे आणि आम्ही सर्व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे प्रभारी कांबळे साहेब असो, दळे साहेब आहेत, बिरजे साहेब आहेत, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अतिशय ताकदीनं लढत आहोत.
आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. दादा, आता लढत आहे, तुमचा उमेदवार मैदानात आहे,
आमचा उमेदवार आमचा अण्णा मैदानात आल्यामुळं लढत संपलेली आहे. निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे आणि या दादागिरी करणाऱ्या लोकांना धडा शिकवण्यासाठी हिंगोलीकर आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. निश्चितच तुम्हाला कळेल की याच्यानंतर काय होणार आहे, परिस्थिती काय. कालच उमेदवाराचं नाव ऐकलं की असंख्य हिंगोलीकरांचे फोन आले की तुम्ही उमेदवार चांगला निवडलाय आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये दिसेल की अण्णा विजयी झालेले दिसतील.
लढाई कोणासोबत असेल?
लढाईत राहिलेली नाही. आता ते काळू बाळू दोघे एकूण भांडणार आहेत, आम्ही सरळ सरळ निघून जाणार आहोत. कारण की तुम्ही पाहिलं असेल की महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये या Hingoli शहरामध्ये 8000 मताची लीड आहे आणि निश्चितच आम्ही एकत्र लढणार आहोत आणि जिंकणार आहोत.
तर हे आज महाविकास आघाडीची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये हिंगोलीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झालेला आहे. विनायकराव भिसे यांच्या भगिनींना येथे उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलेला दिसतोय. मात्र महाविकास आघाडी आता हिंगोलीमध्ये एकत्र लढणार असल्याचं चित्र आहे. येत्या काळामध्ये कशा पद्धतीनं आता या लढतीच्या चुरसी होणार आहेत हे पाहणं गरजेचं आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आता ज्या आहेत त्या दिसणार आहेत आणि ही लढत समोर येणार आहे. Camera person Sudarshan Patil sir, Dnyaneshwar Undal, Mumbai Tak, Hingoli.